श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आज आपण व्हिडिओमध्ये वटसावित्री व्रतात आपण वटवृक्षाची पूजा का करतो हे जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. वटसावित्री व्रत दरवर्षी विवाहित स्त्रिया ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या आणि ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी पाळतात. या व्रतामध्ये सावित्री सत्यवानाची कथा ऐकली जाते आणि वट म्हणजेच वटवृक्षाची पूजा केली जाते. स्त्रिया हे व्रत सौभाग्यासाठी पाळतात, पण या व्रतामध्ये आपण वटवृक्षाची पूजा का करतो हे जाणून घेणार आहोत. सावित्रीने आपला पती सत्यवान यांना मृत्यूपासून वाचवण्यासाठी त्रयोदशीच्या दिवसापासून उपवास सुरू केला. सत्यवान लाकूड तोडण्यासाठी जंगलात जात असे. डोके दुखत असताना तो झाडावर चढला आणि लाकूड तोडायला लागले. सत्यवान झाडावरून खाली आले आणि मग सावित्रीने त्याला वटवृक्षाच्या सावलीत नेले आणि तिच्या मांडीवर त्याचे डोके ठेवू लागली. तेव्हाच त्याने आपला जीव सोडला. या झाडाखाली सत्यवानाने बलिदान दिले होते, त्यामुळे या झाडाची पूजा करण्याची परंपरा आहे. याशिवाय ज्येष्ठ महिन्याच्या कडक उन्हात महिलांच्या पूजेसाठीही या झाडाची निवड करण्यात आलेली आहे, कारण हे झाड जास्तीत जास्त सावली देते. त्याचप्रमाणे पुराणात ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे वटात वास करतात हे स्पष्ट केले आहे. मान्यतेनुसार हे व्रत पाळल्याने पतीचा अकाली मृत्यू टळतो. वट म्हणजेच वटवृक्षात तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करण्याची क्षमता असते व त्याचबरोबर पिंपळ आणि वडाच्या झाडांना प्रदक्षिणा घालण्याची परंपरा आपण अनेकदा पाहिली असेल. त्यांची पूजा करण्यामागे अनेक कारणे आहेत. आध्यात्मिक दृष्टिकोनातून वटवृक्ष दीर्घायुष्य आणि अमरत्वाचे प्रतीक म्हणूनही देखील स्वीकारले जाते. वडाच्या झाडाची पूजा केल्याने केवळ दीर्घायुष्य, सुख, समृद्धी आणि सौभाग्यच मिळत नाही, तर सर्व प्रकारचे वादविवादही दूर होतात अशी धार्मिक श्रद्धाही आहे. चौथा आहे, हिंदू धर्मानुसार 5 वटवृक्षांना खूप महत्त्व आहे. अक्षयवट, पंचवट, वंशीवट, गयावट आणि सिद्धवट यांच्याबद्दल असे म्हटले जाते की त्यांच्या प्राचीनतेबद्दल कोणालाही माहीत नाही.
वरील 5 वटांचा जगातील पवित्र वट यांच्या श्रेणीत ठेवण्यात आले आहे. प्रयागमध्ये अक्षयवट, नाशिकमध्ये पंचवट, वृंदावनमध्ये वंशीवट, गयामध्ये गयावट आणि उज्जैनमध्ये पवित्र सिद्धवट आहे. एक ओवीही आहे, म्हणजेच काय, तह पुनी शंभू समुझीपन आसन, बैठे वटतर करी कमलासन. तात्पर्य काय आहे, म्हणजेच अनेक सगुण साधकांनी, ऋषीमुनींनी, अगदी देवांनीही वटवृक्षात विष्णूचे अस्तित्व पाहिलेले आहे. हे रामचरितमानसमध्ये सांगितले गेलेले आहे. तर तुम्हाला मी सांगितलेली माहिती कशी वाटली? या व्हिडिओमध्ये आपण वटवृक्षाची पूजा का करतो हेही जाणून घेतले आहे. तुम्हाला जर माझी माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व या वर्षीपासून ज्या नवीन विवाहित महिला आहेत त्यांनी आवर्जून ह्या वटवृक्षाची पूजा करायची आहे आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर माझ्या कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.